नमस्कार मंडळी, उंबरवेडा मैदान 28/11/2025 रोजीचा. आम्ही पोचलो 2 वाजता. ते शर्यती चालू होत्या आणि हा मैदानाचं दृश्य तुम्ही पाहू शकता. खूप चांगला मैदान आहे. जिंकलेल्या गाड्या वगैरे तुम्ही पाहू शकता. मैदानात आपल्या गुलालात भरलेले बैल, हे बघा कशा जिंकल्यात गाड्या. छोटी बैला, मोठी बैला, सर्व काही. लय भारी मैदान होता. ही बैला पळण्यासाठी सज्ज म्हणजे गरम करतात आणि पुढं घेऊन जातात. आणि ही जिंकून आल्यानंतर बैलांचा दृश्य पाहू शकता. हे बघा कसे छेकडे आपले घेऊन बैलांसाठी घेऊन जात आहे. आणि इथं गाड्या मैदानातून सुटून आल्यावर स्वतःवर येत आहे. आता ही सामनेवाल्याने जिंकली. आणि पाठीमागे पाहू शकता तुम्ही, झेंडा मालक झेंडा देत आहे. हे बघा छोट्या मोठ्या गाड्यांचा शर्यतींचा अड्डा पहा. गुलालाला खूप महत्त्व आहे. गुलाल घेतला की ती गाडी जिंकली. पुढं आल्यावर जिंकतं, तसा नाही गुलाल भेटत. आणि हा बघू शकता शर्यतीतल्या मधल्या भागाचा दृश्य बघू शकता. पब्लिक किती आहे आणि किती मोठी चाललेली आहे ना. आपला व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला आवडल्यास सबस्क्राईब आणि लाईक जरा करा. आणि त्याच्यात तुम्हाला अजून काय वाटत असेल तर आपल्याला कमेंटमध्ये लिहून पाठवा. ही मोठी गाडी होती, जिंकून आली. आणि इथं तृतीय पक्षी आहे, म्हणजे 6 नंबर माणसं पण येतात आणि जिंकलेल्या गाडीला आशीर्वाद देतात. हे बघा गाडी मालकांची गाडी खूप छान चालते. मैदान खूप सुंदर आहे आणि बघण्याला पण मजा येते तिथे. त्या हिशोबात गाड्या आल्या नव्हत्या तरी पण शर्यती झाल्या, चांगल्या शर्यती झाल्या, मस्त मजा आली शर्यतींना. आणि लवकरच आला मैदान, पूर्ण लवकरच झाला होता. तुम्ही पाहू शकता मैदानातून गाड्या येताना ही एकदम अक्काटकाडाची झुंज अशी आपल्याला बघायला भेटत आहे. ती बघा एकदम भारी. हे बघा ही वासरा आता जिंकून आली, त्याच्यावर गुलालवाला गुलाल टाकत आहे. तो मामा शेकडा ओरीत ओरीत पुढं नेत आहे.
बघूया पुढचा आणि पुढची शर्यत. शर्यत जिंकल्यावर खूपच आनंद होतो. काय तर तो ही बघा, छोटी छोटी गावठी वासरं, लईच भारी. त्यांना तोर नाही ना आली मैदानात. आता पाहूया कोणती जिंकली. आता पुढची गाडी, ही मोठी गाडी आहे आणि ही पण उजवी साईड विजयी. आणि हा मैदानाच्या बाजूचा दृश्य पाहू शकता. बैला अशा झाडांच्या सावलीमध्ये ठेवलेली आहेत. खूप मजेशीर असा मैदान आहे. ते आपल्याला कंटाळा पण येत नाही, गरम वगैरे होत नाही. आणि गावठी वासरू बघा कसा पळतो, लय भारी पळतो. आणि लाल वासराने जिंकली गाडी. बघा, लय भारी मजा, लईच भारी मजा.
पॉवरफुल आहे, पॉवरफुल आहे, मोठा पॉवरफुल आहे.
समोर गाडी किंवा पंपावर सुंदर असा खेळ सुरू केला. वासराची कमाल, तिथे देखील गावठीचा जोर. शर्तीत लक्ष द्या समोर. आणि आता गेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड विजय. धन्यवाद.
फक्त बैलगाडीसाठी दोन बाटल्या एक दोन बिंजोरला पुन्हा मैदानात जोड द्या. बिंजोर बिंजोर खंडोबा प्रसन्न राजा एंटरप्राइजेस दीपक शेठ परीख सूर्यवरण फक्त बैलगाडीसाठी दोन बाटल्या एक दोन आहेत यांना मैदानात लवकरात लवकर जोड द्या. नाट्याला शेवटी योगेश साहेब धन्यवाद. मुरबाड मुंबईची नवीन खरेदी बघा. बैजा मगाशी गुलालाचा मानकरी देखील झालेला आहे आणि त्यांनी नवीन खरेदी केलेली आहे व्हाईट गोल बैजा बैजा. म्हणजे पाचवा पाचवा खंडोबा प्रसन्न राजा एंटरप्राइजेस दीपक शेठ परीख सूर्यवरण फक्त बैलगाडीसाठी दोन बाटल्या एक दोन बिंजोर यांना खुश आणि चौथा विमान आता खंडोबा प्रसन्न कीर्ती सुनील शेठ खरे, स्वप्नील सुनील शेठ खरे त्यांच्या अंबानगरला जोर गायदी चेरेला प्रसन्न यशो अंबानगर चिंचवणी श्री मलंगगड. जखलकला प्रसन्न पाटील ग्रुप चेरे विरुद्ध गावदेवी प्रसन्न कैलासवासी राजू गंगाराम गायकवाड टाकोले. नाट्याला शेवटी योगेश साहेब धन्यवाद.
भरले का ड्रायव्हर? नाही
ड्रायव्हर ना पडला.
येटा असं आपली येले वाटवाले का?
ठेवली.
असं वाट अरे बाग तुला लागते का?
बैल टाकला त्या शेती. काय कामाचं बैल? शे.
बिंजोरच्या गोलाशी मानकरी सुंदर अशी गाडी पाहिली. नवीन खरेदी होती वाटतं आजच्या बाजारात. बघूया सागर शेट्टी तेव्हा समजेल. गाड्या समोर त्यांच्या गाड्या लवकरात लवकर सोडून द्या.
नाही नाही.